अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा आमदार शरद पवार यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर दिसून आला. हडपसरचे आमदार चेतन तुपे आणि शरद पवार एकाच व्यासपीठावर दिसून आले. सातारा जिल्हा मित्र मंडळाच्या वतीनं गोल्डन जुलै या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हडपसर मतदारसंघातील वानवडी इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मात्र हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर दिसल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. कालच बाबाजानी दुर्रानी यांनी सुद्धा घड्याळ काढून तुतारी हाती घेतली, त्यामुळे आता अनेक तर्कवितर्क सध्या लावले जात आहेत. आपण कालची ही दृश्य पाहतोय. बाबाजानी दुर्रानी यांनी कालच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आणि आज आपण पुण्यातली ही महत्त्वाची दृश्य पाहतोय. हडपसरचे आमदार चेतन तुपे जे सध्या अजित पवार यांच्यासोबत आहेत, मात्र शरद पवार यांच्यासोबत एकाच स्टेजवर त्यांना यावेळी पुण्यामध्ये सर्वांनी पाहिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.